हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज आहे रविवार आणि सगळ्यात आधी म्हटलं पहिलं देवांना नमस्कार करून घेते आणि मग कामाला सुरुवात करते. देवपूजा केलेली नाही, आदित्य देवपूजा करणार आहे. तर आणि आज ना रविवार असूनसुद्धा ह्यांना कामाला जावं लागलं आहे ऑफिसला. तर मग त्यांच्यासाठी सकाळी ना मी बेसन पोळी आणि चपाती बनवून दिली होती आणि नंतर ना मग म्हटलं बाकीचे करता येईल. तर मग मी आता म्हटलं पहिले बेसन पोळी आणि चपात्या नाश्त्यासाठी बनवत आहे, तोपर्यंत आदित्यला म्हटलं तू देवपूजा करून घे. तर हे पाहिजे तर मी बेसन पोळी बनवली आणि एक साईडला लगेच चपात्या करून घेतल्या. आणि बेसन पोळी म्हणजे बेसन पीठ, कांदा, टोमॅटो आणि जे काही आपलं मसाले, हळद, मीठ टाकून कोथिंबीर, त्याचं मी हे बेसन पोळी बनवलेले आहे. आणि एक साईडला लगेच चपात्या केल्या आणि कणिक असं छान भिजल्यामुळं चपातीचं पीठ, तर चपात्या पण अशा छान फुगत होत्या, तुम्ही पाहू शकता. आणि चपात्या होत्या ते पहा, आदित्य देवपूजा करतो आहे आणि देवपूजा त्याची म्हटलं होती तोपर्यंत माझ्या सगळ्या चपात्या करून झाल्या, बेसन पोळे पण करून झाले. लगेच मी तो पसारा आवरला, म्हणजे चपातीला पीठ घेतो तो डब्बा, तेलाचा डब्बा सगळं पुसून लगेच ठेवून दिलं. आर्यनला भूक लागली होती तर मग आर्यनला पहिला नाश्ता दिला आणि आदित्यन मी आम्ही नंतर करणार आहे. तर त्याची देवपूजा झाली तर त्याला मी नैवेद्य दाखवायसाठी काजू दिले, हे पहा तुम्ही पाहू शकता. आणि हे पहा तो नैवेद्य दाखवतोय. तर त्याचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ना आम्ही नाश्ता करणार दोघेजणं. आणि नंतर परत रविवार असल्यामुळं ना दुपारी मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, पण कारण फक्त नाश्त्याला मी बेसनपोळी आणि चपात्याच बनवल्या होत्या. दुपारचा स्वयंपाक मला बाकी आहे, पातळ भाजी वगैरे करायची. त्याची देवपूजा झाली का लगेच आम्ही नाश्ता करून घेतला आणि नंतर ना कपडे पण झाली होती तर मी कपडे पण काढून घेतली बकेटमध्ये आणि लगेच सुकत टाकली. आणि आज ना मस्त असं ऊन पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप ऊन, कडक ऊन आहे. तर मी काही कपडे किचनच्या गॅलरीत आणि काही हॉलच्या गॅलरीमध्ये टाकले, तुम्ही पाहू शकता. ऊन पण पहा, खूप कडक असं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं कपडे पण लगेच सुकून जातील. आणि दुपारी मग माझं कपडे आवरल्यानंतर मी परत दुपारी स्वयंपाक वगैरे केला, स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि त्याच्यानंतर निवांत वेळ होता. तर हा ब्लाऊज ना मी शिवून ठेवला होता, पण त्याला हुक आणि ना हातशिलाई राहिली होती. तर मग निवांत वेळ आहे म्हटलं तर मग मी त्याला हुक आणि हातशिलाई करून घेतली, कारण ना ही साडी ना मला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची होती, म्हणून मी एवढा अर्जंट मी स्वतः ब्लाऊज शिवलेला आहे. काही नाही, साधाच ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि ती साईडला जी साडी आहे ना तिला पण मी घरीच गोंडे बसवले आहे आणि फॉल पण मी घरीच केलेला आहे. आणि हे पहा, अशा तीन मस्त प्लेटी पाडलेल्या आहे फुगेच्या. तर अशा प्रकारे ही साडी आहे. तर तिला मी व्यवस्थित आता घडी ठेवून देते. आणि त्याच्यानंतर हे सगळं करायला मला खूप वेळ गेला. आणि त्याच्यानंतर मग कपडे पण सुकली होती. मग मी लगेच म्हटलं आता कपड्यांच्या पण घड्या घालून घेते. तर कपड्यांच्या घड्या पण मी घालून घेतल्या. आणि त्याच्यानंतर ना भाजीपाला पण आणलेला होता भाजी, तर म्हटलं व्यवस्थित साफ करून घेते भाजीपाला पण व्यवस्थित नाही का डब्यामध्ये भरून ठेवते. तर मग चालू आहे माझं असं भाज्या वगैरे भरणं. आणि पहिल्या ज्या भाज्या होत्या त्या पण मी साईडला काढल्या आणि हे आत्ता ताज्या फ्रेश भाज्या म्हटलं व्यवस्थित भरून ठेवते डब्यांमध्ये. म्हणजे मग कसं रविवारी भरून ठेवलं ना मग एका हप्ताभर आपल्याला काही टेन्शन नाही, मग पटकन घेता येतात. तर मी अशा प्रकारे सगळ्या व्यवस्थित भाज्या फ्रीजमध्ये लावून ठेवलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता. आणि कोथिंबीरीची गड्डी पण ह्यांनी आणली होती, तर ती म्हणलं नंतर निवांत सगळं झाल्यानंतर ना रात्री निवडता येईल. तर हे पहा, माझ्या सगळ्या भाज्या भरून झालेल्या आहे आणि त्या मी व्यवस्थित अशा फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते झाल्याच्यानंतर आहे ना मग दुपारचे भांडे पण पडलेले होते, भांडे घासली नव्हती मी, मग मी पटकन भांडे घासून घेतले सगळे. कारण स्वयंपाकाला आज काही जास्त करायचं नव्हतं, फक्त भाकरीच करायच्या होत्या मला, कारण सकाळची भाजी आणि भात शिल्लक होता. तर काही नाही, दोन तीन भाकरी करायच्या होत्या. तर मग माझी भांडी सगळी घासून झाली, किचन ओटा आवरला आणि त्याच्यानंतर म्हटलं आता भाकरी करून घेऊया. तर हे पहा, व्यवस्थित असा किचन ओटा आवरला, भांडी घासून झाली. आणि त्याच्यानंतर ना भाकरीचं पीठ घेतलेलं आहे मी इथं भाकरी बनवायला. आणि काही नाही, दोन तीनच भाकरी बनवायच्या आहे, कारण सकाळच्या चपात्या पण थोड्याशा शिल्लक आहे. तर मी अशा प्रकारे हे पहा भाकरी करून घेतल्या, पीठ म पीठ मळून झालेलं आहे. तर मग आता भाकरी करून घेते. तर हे पहा, भाकरी करून झाल्याच्यानंतर न लगेच म्हटलं नाही का किचन वाटा वगैरे पुसून घेते. आणि किचन वाटा कारण एवढा खराब नव्हता झालेला आज, कारण दोन तीनच भाकरी करायच्या होत्या ना. तर मग लगेच थोडासा फडका मारून घेतला. आणि छोटीशी चपाती दिसते ना, तर ती छोटीशी चपाती याच्यासाठी बनवली, कारण आपल्या आजी वगैरे म्हणतात ना तीन चपात्या बनवू नये आणेड, म्हणून ही छोटीशी चपाती बनवली. मग टी व्ही लावली आणि म्हटलं आता मस्त टी व्ही बघत बघत भाजी निवडूया. आणि ह्यांना सकाळी ऑफिसला गेले होते, तर डबा घेऊन गेलेले, त्यांना घरी यायला खूप उशीर झाला होता. मग त्यांना भूक पण लागलेली, तर म्हटलं ह्यांना जेवायला देते, कारण आम्हाला ना लगेच भूक नव्हती, आम्ही दुपारी ना उशिरा जेवलो होतो. मग ह्यांना जेवायला दिलं. आणि तर असा आहे हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही सकाळची बेसन पोळी आहे, ह्यांना आले होते घेऊन, पण हे म्हटले मला नको, मग मीच थोडीशी टेस्ट केली. आणि आता हे जेवण करून घेतील, आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे. तर चला बाय, पुन्हा भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.